धाराशिव शहरामध्ये जनाक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे, काय
धाराशिवच्या आयुष्याच आहे ते.
अशी वेळ कुणावरही येऊ नये.
सांगाल आज? का- कशा पद्धतीचा हा मोर्चा होणार?
ज्या त्या वेळेस ज्या त्या प्रवृत्ती ठेचल्या पाहिजेत.
स्वर्गवासी संतोष देशमुख आणि बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला एक महिना उलटून गेला आहे, तरी यामागील जे आरोपी आहेत त्यांना अद्यापही फाशीची शिक्षा झालेली नाही आहे.
वाईट कृत्य करणाऱ्या प्रवृत्तीला त्याच वेळेस तिथंच त्याचा बंदोबस्त केला तरच या ठिकाणी प्रवृत्ती थांबेल, अन्यथा असे वाईट कृत्य करणाऱ्याला यांचे हे पळावतात पुन्हा, आणखी काहीच आपलं कोण काय करू शकत नाही, अशी त्यांची प्रवृत्ती होऊ शकते कदाचित.
याच्या आम्हा आम्ही आज त्याच्यासाठीच हा जन आक्रोश मोर्चा काढला आहे. याच्या मागे जे कोणी आरोपी आहेत, जे कोणी आकाबोका आहेत, त्यांना त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि हा कारभार पारदर्शक होण्यासाठी याच्यामागे जे राजकीय सूत्र आहेत त्यांनी आपला राजीनामा द्यावा, ह्या भूमिकेसाठीच आम्ही आज जन आक्रोश मोर्चा काढला आहे.
यासाठी आपल्याला जन भावना ज्या आहेत
यामागे कुठेतरी राजकारण होत आहे असं वाटत नाही का?
हो, खूप राजकारण आहे.
त्या जनभावना व्यक्त होणं गरजेचं आहे.
याशिवाय एवढं मोठं पाऊल उचललं जात नाही. कुठेतरी महाराष्ट्राचा बिहार होत चाललेला आहे, पाकिस्तान होत चाललेला आहे.
त्यासाठी आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हायचं आहे.
हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे. आम्ही आम्ही या महाराष्ट्रातले सामान्य जनता आहेत.
या ठिकाणी संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंबीय पण या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
आम्ही आमच्यावर झालेले अन्याय असे सहन करणार नाहीत. कुठेतरी याच्याबद्दल आवाज उठवला पाहिजे म्हणून आम्ही हा आक्रोश मोर्चा चालू केला आहे.
त्यासाठी आपणही इतक्या लांबून एवढे बीडची लोक येत आहेत, मग मी या मोर्चामध्ये सहभागी व्हायला काय अडचण आहे मला, असं ठरवलं पाहिजे प्रत्येकाने.
आज जन आक्रोश मोर्चा आहे, काय सांगाल आज? कशा पद्धतीचा हा मोर्चा राहणार आहे आणि काय मागण्या आहेत आपल्या?
आणि सर्वांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय.
का ज्या जो बी आरोपी आहे ना त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि जे गृह गृहमंत्री आहेत ना त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
थोड्याच वेळात हा मोर्चा
गृहमंत्र्यांचा आपण राजीनामा मागताय,
हा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
या ठिकाणी जिजाऊ चौकातून निघणार आहे.
परंतु या प्रकरणाला एक महिना उलटून गेलेला आहे, तरी आणखी देखील कारवाई होत याबद्दल.
आपण सर्वांनी सहभागी व्हायचंय.
ते गृहमंत्री स्वतः असल्यामुळे ते त- त- स्वतः निर्णय घेत नाहीत ना, ते त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
या मोर्चामध्ये आपल्या जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, त्याचबरोबर मनोजदादा जरांगे पाटील
तेवढ्यासाठीच एक महिना होऊन गेला तर याच्यावर कारवाई होत नाही, तर त्यांनी स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे. कोणाला तर त्यांनी पाठी पाठीशी घेत आहेत.
आमदार
मध्ये पार्सलिटी असल्यामुळेच त्याचा निकाल लागत नाहीये. आणि आज आम्ही महिला मराठा अखंड मराठा महिला मंडळ जे उभा आहे, फक्त ती एक मुलगी मला न्याय मिळावा म्हणून ती रस्तोरस्ती फिरतीये आणि तिच्या तिला न्याय मिळालाच पाहिजे म्हणून आम्ही आज सर्व महिला घरातील कामं सोडून आज या रस्त्यावर उभा राहिलो आहोत.
हे या ठिकाणी सहभागी होणार आहेत. खासदार सोनवणे बाप्पा हे पण या मोर्चाला मार्गदर्शन करणार आहेत. तर आपणही सर्वांनी आपल्या हा मोर्चा कुठल्या विशिष्ट जाती धर्माचा नाही, सर्व संघटना, सर्व जाती, धर्म, पक्ष यांनी हा या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
लवकरात लवकर संतोष अण्णा देशमुख यांचा यांना न्याय मिळालाच पाहिजे यासाठी हा जन आक्रोश आहे.